बुलडाणा चौफेर न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सिंदखेड राजा इथं सहा ऑगस्टला बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा. S C S T O B C आरक्षण बचाव यात्रेमध्ये सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या सविताताई मुंडे यांनी केलंय. सिंदखेड येथील पत्रकार परिषदेमध्ये त्या बोलत होत्या. बुलडाणा चौफेर न्यूज जिल्हा प्रतिनिधी सुनील अंभोरे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सुखदुःखामध्ये सगळे सोबत राहतो आणि या परिस्थितीमध्ये दोन्ही समाजामध्ये एवढी तेढ निर्माण झाली होती की त्यामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना कुठंतरी वाटलं की आपण हे जनसामान्यापर्यंत पोहोचलो पाहिजे, त्यांच्यापर्यंत आपले विचार पोहोचले पाहिजे की ओबीसीमधून हे आरक्षण मागता येत नाही. एक उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर जेव्हा जरांगे उपोषणाला बसले होते त्यावेळेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी दोन वेळा मला तिथं पाठवलं आणि त्यावेळेला त्यांचा असा कोणताही उद्देश नव्हता की ओबीसीमधून हे आरक्षण देण्यात येवं, ते फक्त उपोषणाला बसले होते. आणि त्याच्यानंतर त्यांचा निर्णय बदलला, बाळासाहेबांचा नाही बदलला तर जरांगेचा बदलला आणि त्या बदलत्या निर्णयानुसार आम्ही सुद्धा बाळासाहेबांनी एक प्रतिक्रिया व्यक्त केली किंवा वंचित आघाडीची भूमिका ही ओबीसीच्या ताटातलं आरक्षण न घेता आम्ही तुम्हाला प्रत्यक्षात मराठा गरीब मराठांना वेगळं आरक्षण देऊ शकतो आणि ते वेगळं मागा, तेव्हा समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही. पण त्यांचं हट्ट पाहता हे आरक्षण ओबीसीतूनच घेतलं जाईल आणि त्याच्यामध्ये जातीवादाचा तणाव वाढत गेला आणि तो तणाव कुठेतरी कमी व्हावा म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी ही आरक्षण बचाव यात्रा काढलेली आहे. या यात्रेचं आपल्या सिंदखेड राजा नगरीमध्ये मातृतीर्थामध्ये सहा तारखेला आगमन होत आहे. पहिलं देऊळगाव राजा पाच वाजता पाच वाजता कार्यालयासमोर त्यांचं स्वागत केलं जाईल. आत्ताच अध्यक्ष म्हणले कार्यालयाचं उद्घाटन तर हा कोणता पक्षीय कार्यक्रम साहेबांनी काढलेला नाहीये, तर हे ओबीसीसाठी यात्रा काढली आहे, त्याच्यामुळे कोणत्याही पक्षाचं काम याच्यात साहेब करणार नाहीये. कार्यालयासमोर साहेबांचा सत्कार, त्याच्यानंतर शहीद जवानांच्या तिथे अभिवादन, बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ, शिवाजी महाराज पुतळा बस स्टँड आणू, तसंच सिंदखेड राजाला आपली जाहीर सभा आहे, तर सहा वाजता ती जाहीर सभा होईल. मला फक्त याच्यातून एकच आवाहन करायचं की बऱ्यापैकी जनतेने या आरक्षण बचाव सभेमध्ये सामील व्हावं, या आव्हानासाठीच मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं की जनतेपर्यंत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे विचार पोहोचले पाहिजेत आणि कुठेतरी दोन समाजामध्ये जी तेढ निर्माण होते त्याच्यात वाद निर्माण न होता सलोख्याने सगळे गावगाड्यातले लोक राहिले पाहिजेत, हेच या यात्रेचा उद्देश आहे.